बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत कणकवली तालुक्यातील शेर्पे या गावी राष्ट्रीय पोषण महासप्ताह कार्यक्रम नुकताच अंगणवाडी केंद्रात माजी जिल्हा परिषद सदस्य श्री रवींद्र उर्फ बाळा जठार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कुरंगवणे बेर्ले व शेर्पे या तीन गावांच्या अंगणवाडी केंद्राने संयुक्तिक मिळून शेर्पे येथे घेतलेल्या या कार्यक्रमाला सरपंच सौ स्मिता पांचाळ, उपसरपंच श्री सिराज मुजावर, एकात्मिक बाल विकास प्रकल्प कणकवलीच्या अंतर्गत येणाऱ्या खारेपाटण बीटच्या मुख्य सेविका श्रीमती नीना कडुलकर, ग्रामपंचायत सदस्य सायली पांचाळ, माजी सरपंच श्रीमती निशा गुरव, शेरपे शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंगारे सर, अंगणवाडी सेविका तसेच आशा स्वयंसेविका आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या राष्ट्रीय पोषण महाच्या निमित्ताने येथे भरवण्यात आलेल्या विविध पौष्टिक पदार्थांचे प्रदर्शन लक्षवेधी ठरले. यावेळी गरोदर मातांची अंगणवाडी ताईच्या वतीने सन्मानपूर्वक ओटी भरण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेर्पे कुरंगवणे व बेर्ले येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला माता पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.